हो. तर काय मित्रांनो माहिती आहे का, त्या ताईला मला एक सांगायचंय. काय ताई तू पण येड्यावून लागली करायला, आता पांड्या सुटला आणि तू गुतली वय. म्हणजे इतक्या दिवस म्हणायचो मी पांडू येडा आहे, पण तू पण येड्यावून करायला लागली. माझ्या बायकोला लाका लय तू घालून पाडून बोलायला लागली, काय पण म्हणती, चार वेळा फिरून फिरून तीच विषय तिथं आणती काय. तर मला सामान्य केक अं, चारायला चारला नाही, त्यांनीच खाल्ला. काय म्हणत होती ग प्रियंका, तुला माहिती आहे का काय होतंय आता इथं? का माझी बायको तुला सांगतो दुखणं घेतलंय तिने ताई तुझ्यासाठी, रडती या कुचमून बसती. ती म्हणती कमी कमी ताईकडनं अशी अपेक्षा नव्हती म्हणून माझ्या बाई. आता मला तर कळतच नाही बाजू कोणाची घ्यावा, त्या पांडूची घ्यावं का ताईची घ्यावं का बायकोची घ्यावं. बायकोची घेतली तर म्हणतात बैल बाड्या, ताईची नाही घेतली तर बहिणीची मायाच नाही. या असल्या गोष्टी होत्या म्हणून माझं जगणं मरण ह्यांनी करून टाकलंय, पुढं आडन मागं येईल असं काम केलंय. आता काय बोला ह्या ताईला, ताई तू कशाला लाका तू माझ्या बायकोच्या नादी लागते, तू तू सुखी परपंच तुझं चांगलं आहे लाका, काय वगैरे एखादा चुकून माझ्या शब्द तोंडात गेला म्हणजे परत तेवढा तू धरून बसशील. झालं गेलं तिकडं जाऊ दे ना, आता कशाला तू चार वेळा उकरून काढती या. ते पांड्याला नाही काम, तुला सांगतो हिला पण नाही काम, कुशाला तुम्ही विषय धरला आणि ती परत माझ्या डोक्याला टेन्शन देते. असं झालं आणि तसंच झालं. आता काय झालं, त्या दिवशी ताईची आणि दाजीची अॅनिव्हर्सरी होती, पांडूच्या घरी करू नाही तिथं सेलिब्रेशन, ती सेलिब्रेट तिथं केलं तिचं अॅनिव्हर्सरी. तिथं केल्यानंतर तुम्हाला सांगतो ती ती- तिने ती केक चारताना त्याने काय केलं, पांडूने दाई तोंडात घातला, मी एक उचलून ताईच्या तोंडात घालायला लागलो, तोवर त्याने पड दिसणं ताईच्या तोंडामध्ये म्हणला माझ्या घरी, म्हणला माझा मान आहे. अरे बरं असू दे तुझ्या घरचं तर तुझा मान, त्याचा काय लय मोठ्या बापाच झालं नाही. पण परत काय म्हणला, अं, मी म्हणलं मान दुखते माझी, म्हणला हानकी उड्या म्हणला माकडावर. आणि तिथं जरा तकतक झाली आणि त्याचा मला चीड आली, जी मला ना हानकी अजून उड्या, त्याची मला चीड आली. मी जागावर स्टॉप झालो, नुसतं पायाचा झन दिसणं इथं कपाळाला गेली आणि त्यात ताई मला केक चारते, मला जाईन का ती केक? मी रागात, मी म्हणलं ताई ती बघा ती काय बोलते, ह्यासाठी मी येत नव्हतो, तुझ्या शब्दावर मी आलो या. तर तुम्हाला सांगतो ती तरी पण तसंच बोलत होता, म्हणून मी काय म्हण-, मी म्हणतोय ताई बघा तो ती काय म्हणते मला नीट सांग त्याला. आणि ताईचं तोंडात केक घालाय, मग मला त्याचा राग ह्या केकवर नाही, मग सर तिकडं म्हणलं हात झटाकले, त्याचाच ताईने धरला राग. मग परच्याला मग परच्याला इकडं साईडला आल्यानंतर तुझं माझं हे ते झालं थोडं. मग ताई दाजी ही समधीच म्हणायला जाऊ द्या जाऊ द्या, ह्यांची अॅनिव्हर्सरी कशाला तुम्ही कार बावड्या, तुला असंच का धिंगाणा करायचा होता का काय. त्यावेळेला मी म्हणलं जाऊ द्या ताईच्या आणि दाजीच्या ह्याच्यामध्ये नको म्हणून जाऊ द्या. ताईच्या नावचा केक मला बायकून माया चारला, मला म्हणले की खावा केक. मग त्या टायमिंगला ता माझ्या बायकून तोंडात केक घातला, मी आग केलं खाल्ला. ताईला त्याचाच राग आला, म्हणली का आत्ता एवढ्यात म्हणली मी केक तुला चारत होते तर माझा तू केक खाल्ला नाही, आणि बायकोचा म्हणलं की लगेच खाल्ला कार म्हणली, हे असलं राहू दे म्हणले, राहू दे राहू दे राहू दे म्हणले, राहू दे म्हणली, ठीक आहे म्हणलं चल की खाली, आणि जाती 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 म्हणले. मी म्हणलं चाललो मी खाली, म्हणली जा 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 म्हणली. कळलं म्हणली का माझा केक मला तू खाय नाही आणि हात झिंजडतो काय म्हणली माझा. आणि बरं ठीक आहे, ही झालं तिथला किस्सा, तिथल्या तिथं आता विसरून जावं ना. तिने तेवढा धरलाय हो का, त्याचा राग, माझ्या चुकीचा राग माझ्या लेकरांवर, माझ्या राधावर, माझ्या बायकोवर. माझ्या बायकोला उच कॉल उचला नाही, बोला नाही, रिप्लाय द्या नाही. आता नाही त्या टायमिंगला ही गप्पा हाणत तास तासभर बसायची ताई ही. आणि आताच का गं तुला वेळ नाही? प्रियंका म्हणली की होय हो ताईला तुम्ही कॉल करून बोला. म्हणलं काय बोलायचं? ती म्हणली ताई कॉल उचला नाही, ताई खुनशावून लागली मला करायला, पूजा संघ बोलती ताईने. आणि माझ्या बायकोने कॉल केला प्रियंकाने, की ताई म्हणते मी रानात आहे, कुठं दिव्यातच आहे, कुठं खुरपतीच आहे, कुठं मोटर जळली, कुठं काय झालं, कामधंदाच, मोबाईल चार्जिंग का असली कारणं सांगायला लागल्या. ज्याला बोलायचं असतं ना त्याला सांगायची गरज नसते की बाबा तू बोल म्हणून. ती मन आणती करण्यापासून बोलत असतं, वेळ काढतो, आवड असली सवड भेटते, असं काम आहे. ज्याला बोलायचं नसलं त्याला काय नेट लावायचं. मग मी पण तुम्हाला सांगतो असा निर्णय घेतला. प्रियंकाला म्हणलं हो प्रियंका, ज्याला बोलायचं ना ती बोल, लय कोणाला तू पाणी लावू नको, लय बोलू नको गाड्या, मी तुझ्या पाया पडतो म्हणलं. तुझं रोजच उठता बसता ती झोपताना पण तीच गारान आणि तीच भाजन मायापाशी तुंतुन तबलान हे असंच झालं. इकडनं तबलाच असतं तिकडं तुंतुन असतं इकडं. ताईच म्हणली कॉलेज वना वेळच नाही, बघीन म्हणली काय नाही बाया असं झालं आणि तुम्ही मोठी माणसं, इकडनं व्हायलंच पांडूचंच व्हायलं आणि ह्यांचं तुंतुन मला झोप पण याय नाही. तिला काय म्हणलं मी, तू ती विषय काढून टाक, मी ताईला पण बोलतो, मी काय ताईला अजून काय कॉल करून बोललो नाही तेव्हापासून गेल्या पण, आणि ते तिने पण आपल्याला कॉल केलेला नाही. तिला कशाचा राग आहे काय आपल्या मने देणे पण तसं काय नाही, पण ठीक आहे तिला बोलायची असली इच्छा तर ती बोलन भावाला, नसलं बोलायला नको बोलू, तुला काय असं तसं एकच भाव आहे तर ठीक आहे बोल बाबा त्या संग, त्यांच्या संग राहू दे तुमचं गोलू गोलू, पण व्यवस्थित राहू द्या.
सारखं काकालाच काय घ्या म्हणते.
व तुला आलाय माझा राग तर जाऊ दे, तुला राग आहे तो पण नको बोलू, मी पण तुला फोर्स करणार नाही की बाबा बोल म्हणून. कमी कमीत माझ्या माझी म्हणजे माझ्या कुठल्या ह्याची राग काय माझ्या लेकरा बाळांवर काढू नको, एवढं माझं म्हणणं आहे. माझ्या बायकोला टोचून बोलणं, खुनशानी करणं, वेळच नाही, चार्जिंगच नाही, बाया कामच आहे, काय रोजच बोलावं, काय बोलते सांग, नाही त्या टायमिंगला काय तुझ्याकडं किती ऑप्शन होत्या बोलायला, काय पण बोलत होते. हा जेवले का, पोरं कशीत का, हे जीभ का नको तशी गपस, किती पण हे करत होते. मग आता तुम्हाला सांगतो तिला वेळ नाही बोलायला, बरोबर. माझ्या पोरांना म्हणाय दुर्गा कशी बरे का हे ते, ही जिबाळच काढत होती, हे जिभेवर हाणलं आता आत घातली जीभ.
आता ताईचं कशाला काढलं तुम्ही हात?
मग आता ती तुझं तुझं तुंतुन चा तुंतुन चालू आहे की म्हणून नको का सांगायला.
बस केलं ना, जाऊ द्या ना मग, तुम्ही कशाला काढता आता ह्या?
आता
मी कुठं, मी आज घरातला व्हिडिओ टाकला, मी ताईचं नाव तरी घेतलंय का त्यात?
व्हिडिओ बघन की ताई तिला कळन की बाबा बावड बावड्याचं म्हणणं आहे की बाबा झालं गेलं बाबा, नाही तुझा केक नाही केक खाल्ला तर चुकलं बाबा, पण तू काय राग पीक धर नको, माझ्या लेकरांना काढू नको काय.
तुम्ही कशाला बनवलाय आता? हो का ताईचा फोन आला. अयो माझ्याकडून कटच झाला. होय हो.
माणसाला येतं टेन्शन हो का. मला तुम्ही किती दोपाट्या मारा, मला किती शिक्षा द्या, मला सुळावण्या काही म्हणायचं ती माझ्या आई बहीण काढा, मला थोडाही फरक पडत नाही.
लय दिवसात ना फोन आला, ताईला ध्यान झालं काय माझं? मी तेव्हा बघितलं.
पण माझ्या लेकरा बाळाला, माझ्या बायकोला काय म्हणू नका. जसं की बाहेरचे एखादा व्यक्ती मला काय बोला, पण माझ्या बहिणीला, भावाला, आई वडिलांना बोलायला माझं टाळखाल.
मग का ताईंचा
माझ्या घरातल्या घरात काही जमन, आमचं आम्ही एकामेका अंगावर जाऊ काय, पण त्याचा फायदा तिसऱ्याने कोणी घेऊ नये. तसंच की बाबा आपल्या चालू तुझा राग आहे माझ्याबरोबर, तू रागाला जा, नको कॉल उचलू, बावडे असा आहे तसा आहे म्हण, पण त्याचं हसतं खेळतं माझं सुख, यांच्या चेहऱ्याचा आनंद नको काढून घेऊ तू का तसं करते. तुम्हाला तुमचं बॉन्डिंग पहिल्यापासून चांगली तशीच ठेवा. हा मग तुला माझ्या संग राग आहे, नको बोलू, असं आहे तसं नाव ठेवू, बरोबर आहे बाबा. जीप काढ बाहेर, जीप काढ बाहेर, असं कर, हं असं कर कर. आणि आपल्याकडे ते दोन ॲक्टर्स होत्या जी बाबा पूनम हे पूजा आणि आपलं प्राजू, दोघी जण, त्यांना पाठीमागे रूम करून दिली.
भाजी खायची का धरून?
तिथे गेल्या त्या, राहिल्या त्या मस्तपैकी निवांत. जॉबला पण जात्यात, ज्या वेळेस शूटिंग असेल त्या टायमिंगला ते आपल्याकडे शूटिंगला येत्या, रील्स बनवा येत्या. त्या पाठीमागे ही पाठीमागचा दरवाजा उघडला खिडकीतच दिसतात, मित्राच्या रूमपाशी ठेवलेल्या आहेत. मुलीच आहे तिथं, समजा मुली आहेत, अकॅडमीच्या मुली आहेत, तिथं भरपूर मुली आहेत त्या बाहेर नाही परत ह्याच्यातनं शिक्षणासाठी आलेल्या आहेत. चांगलं आहे तुम्हाला सांगतो, चांगलं असताना माझं म्हणणं आहे की ताईने तसं काय करू नये. मला जर परत त्याला जर ताईचा आणि हिचा जर हिडो होत असला दिसला ना, मग मी सांग, मी जर परत त्याला मी प्रियंकाला पण खडकवीन आणि ताईला पण सांग.
अगं, आता ताईंनी मिस कॉल टाकला, उचलूस तर कट केला, लावते तर उचलला पण नाही.
हा मग परत आता म्हणायला रिकामी झाली, मी तुला पाच सहा कॉल केला पण तो उचलला, असा टुचका कुक वाजूस तर तर लई कट करते.
हातात घेते बघते तर कट पण झाला.
मग परत रिकामी झाली, तू कुठं तरी कामा धुणं भांडी करवती, मी कॉल करून करून झोपी गेली असं म्हणा रिकामी झाली. पण प्रियंकाच्या हातात मोबाईल गुरु वाजूस तर कट होतोय, झाला परत आता दोन दिवस येत नाही, मग रिकामी झाली तुम्हाला सांगतो. म्हणजे माणूस म्हणतो ना आता तू ओके दहा रुपये दर, आता पाच सहा महिने काय मागू नको, तर आता जेवले ना आता दोन चार महिने काय तुझा विषय मिटला, ह्याच्या कालवून भाकरी कर नका, असं काम झालं या. ते आता मिस कॉल देणार बारकोसा नॉर्मल चुटका.
हा उचलूस तर कट पण झाला तर पाच दिवसात कसा तर केला, हातात घेते तर कट झाला, केला तर उचला ना तर.
तू काय आडवं शब्द एकही बोलू नको, तुझी बॉन्डिंग चांगली ठेव.
अ मी आज ताईचं नाव पण घेतलं नाही व्हिडिओ मध्ये, माझं मी घरातलं पोरांचं टाकलंय
हा बा असू द्या, हे सांगायचं होतं बघा, ही ताई अशी करते या. काय झालं मला हा.
आणि त्यांनी बनवलं तरी मी बनवणार नाही आता. मलाच परत माणसं नावं ठेवते ना आता,
ताई म्हणजे अशी चांगली, पण मला वाटतं का हिला कोणतरी सांगितलंय वाटतंय, कोणतरी कोणतरी काहीतरी कान भरवलं, इश्क आलवलं, म्हणून अशी कधी वागत नाही.
तुमच्यामुळेच झालं सगळं.
ती नेहमी दोघांना समान धरते, जीव पण लावते मला लेकरांना, दाजी पण लय लावतात. दाजीला ही गोष्ट माहीत नसेल, दाजी कानावर घालायला लागेल, त्याशिवाय दाजी हिला सरळ नाही करणार.
काय गरज आहे का काय सांगायचं?
मग दाजीला सांगायला लागली हे अशी करते खुशी हे ते.
मग तुम्ही का सांगताय आता? झालं गेलं ना.
बरं जाऊ दे बाबा, ज्याची इच्छा आहे कोणाला नेटबाजी जबरदस्ती काही करायची नाही बाबा. तुमच्या मनाने वाटलं तुम्हाला आमचा आनंद बघावं, बोलू वाटलं बोला, नाही तर तुम्ही तुमच्या ह्याच्यात खुश राहा.
चला जेवायला भाजी केली शापूची.
माझं काय म्हणणं नाही बघा, मी आहे असा आहे, माझ्या नाही फरक पडणार ना बदलणार, मी आहे असा असंच आहे. किती इकडनं ठोका तिकडनं ठोका, मी असाच माझा चेहरा अशी नाक समजा असंच आहे, तसंच माझं गुण पण तसंच राहणार आहे. मग त्यात काय बदल होणार नाही. आयुर्वेदिक वाढणार नाही तर जडीबुटी वापरा, काय पण कसलं औषध लावा मला. तर असं या तर ताईने असं केलं तेव्हा तुमचं म्हणणं काय ते मला नक्कीच सांगा. बायकोला आता एका शब्दात सांगणार आहे, लय तू हे करू नको, नाही तर दोन रट्ट्याची फुकट मालकीन व्हायची.
काय करू नको.
नको लय, आता तिची इच्छा नसली का तू फोर्स करतोय?
मी कुठं गेलाय मग? ताईंचा चाला हातात हातात तवर बघूस तर कट पण झाला म्हणून मी लावला.
बरं जाऊ, चल जेवण मग चल.
मी कुठं केलाय मग?
चला मित्रांनो,
चला जेवाय केले. भुकले लागली मला. किती वाजले? बारा वाजून साडेबारा वाजून गेल्या, पावणे एक झाली.
आता काल शूटिंगमध्ये गेलतो, शूटिंगमध्ये तिथं डाकूचा रोल केला पुष्पा टूमध्ये मी, आणि त्या प्राजूने पण केला.
भुकले लागले.
आमचं कसं वाटतंय काय उद्या व्हिडिओ येऊन बघा. अजून एक निर्णय मी घेतलेला आहे, ते जरा थोडा मी विचार केला आहे त्याच्यावर, ते उद्या सांगा तुम्हाला मी ब्लॉगमध्ये काय करणार आहे काय नाही.
हे कशाला?